SANGLI जिल्ह्यातून एका वर्षाकरिता हद्दपार केलेल्या गुन्हेगारास शहरातील शामरावनगर परिसरात ताब्यात घेण्यात आले. मेघश्याम उर्फ मोट्या अशोक जाधव, वय वर्ष 30, राहणार गजानन कॉलनी, दत्त मंदिरानजीक, SANGLI असं संशयिताचं नाव आहे. याबाबत SANGLI शहर पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचारी विशाल कोळी यांनी फिर्याद दिलेली आहे. संशयित मेघश्याम जाधव यास पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिनांक 16 जून 2025 रोजी एका वर्षाकरिता SANGLI जिल्ह्यातून हद्दपार केले. मात्र गुरुवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास संशयित मेघश्याम हा शामरावनगर परिसरातील गजानन कॉलनी येथे थांबला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन त्यास ताब्यात घेतलं. पोलीस चौकशीत मेघश्याम याने पोलीस प्रशासनाची कोणतीही परवानगी न घेता जिल्हा हद्दीत प्रवेश केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यावर SANGLI शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.